आज रविवार तीन मार्च दोन हजार चोवीस. योहानलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुद्यांचा वल्हांडण सण जवळ आला व येशू वर येरुशलेमेस गेला आणि मंदिरात गुरे, मेंढरे व कबुतरे विकणारे आणि सराफ हे बसलेले त्याला आढळले. तेव्हा त्याने दोऱ्यांचा एक कोरडा करून मेंढरे व गुरे या सर्वांस मंदिरातून घालवून दिले. सराफांचा खुर्दाही ओतून टाकला व चौरंग पालथे केले. तो कबुतरे विकणाऱ्यांना म्हणाला, ही येथून काढून घ्या. माझ्या पित्याच्या घराची बाजारपेठ करू नका. तेव्हा तुझ्या मंदिराविषयीचा आवेश मला ग्रासून टाकील असा शास्त्रलेख असल्याचे त्याच्या शिष्यांना आठवले. त्यावरून यहुदी त्याला म्हणाले, तुम्ही हे करता तर आम्हाला तुमच्या अधिकाराचे काय चिन्ह दाखवता? येशूने त्यांना उत्तर दिले, तुम्ही हे मंदिर मोडून टाका आणि मी तीन दिवसात ते उभारीन. ह्यावरून यहुदी म्हणाले, हे मंदिर बांधावयास सेहेचाळीस वर्षे लागली आणि तुम्ही हे तीन दिवसात उभारणार काय? तो तर आपल्या शरीररूपी मंदिराविषयी बोलत होता. म्हणून तो असे म्हणत असे हे तो मेलेल्यातून उठल्यावर त्याच्या शिष्यांना आठवले आणि त्यांनी शास्त्रावर व येशूने जे वचन सांगितले होते त्यावर विश्वास ठेवला. वल्हांडणाच्या सणात येरुशलेम येथे असताना जी चिन्हे तो करीत होता ती पाहून पुष्कळांनी त्याच्या नावावर विश्वास ठेवला. पण येशू सर्वांना ओळखून असल्यामुळे त्याला स्वतःला त्यांचा भरवसा नव्हता. शिवाय मनुष्याविषयी कोणीही साक्ष द्यावी याची त्याला जरुरी नव्हती, कारण मनुष्यात काय आहे हे त्याला स्वतःला ठाऊक होते.
चिंतन. प्रायश्चित्त काळ हा आपले स्वतःचे हृदयरूपी मंदिर स्वच्छ करण्यासाठी व देवाच्या सर्व आज्ञांचे पालन करून दैवी उपासना अर्पण करण्याचा आदर्श काळ आहे. आजचे पहिले वाचन आपल्याला शिकविते की दहा आज्ञा आपल्या धार्मिक आणि आध्यात्मिक जीवनाचा आधार आहेत. आपल्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालवण्याऐवजी देवाच्या आज्ञा आपल्याला आपल्या देवावर व शेजाऱ्यावर प्रेम आणि आदर करण्यास मदत करतात. दुसरे वाचन आपल्याला आठवण करून देते की आपण क्रुसावर खिळलेल्या ख्रिस्ताला जाहीर करून आपल्या दैवी उपासनेचे अभिव्यक्ती म्हणून त्याच्या प्रेमाच्या आज्ञेचे पालन केले पाहिजे. आजच्या शुभवर्तमानात मंदिराच्या शुद्धीकरणाबद्दलचा आवेश व्यक्त केलेला आहे. प्रभू येशूची कृती सहज दाखवते की ती खरोखर देवाची बुद्धी आणि कायद्याची पूर्णता आहे. त्याच्या आवेशाने त्याला मंदिर अधिकाऱ्यापासून वेगळे केले. जेव्हा गोष्टी चुकीच्या असतात तेव्हा आपण पूर्णपणे मौन पाळणे किंवा निष्क्रिय राहणे अपेक्षित नाही. जे चांगले आहे त्यासाठी आणि इतरांच्या हक्कासाठी आपण झगडले पाहिजे. मंदिराची पवित्रता व गोरगरिबांचे जे आर्थिक शोषण व कुचंबना होत होती त्याच्यावर प्रभू येशूचा आवेश अधिक होता. प्रभू येशूला राग येण्याचे दुसरे कारण म्हणजे मंदिरात होत असलेला भेदभाव. मंदिराचा सर्वात बाहेरचा भाग हा परराष्ट्रीयासाठी राखून ठेवला होता आणि याच जागेमध्ये बाजारपेठ भरून जणू काही त्यांना त्यांच्यामधले गणले जात नव्हते. देवाच्या मंदिरात एकत्र येत असताना आपण सर्व स्वार्थी हेतू आणि पापांपासून आपले हृदय शुद्ध करूया.